स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीबाबत महत्त्वाची मोठी अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की 2 संवर्गातील उमेदवारांना मित्रांनो नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे. आता बघा, जिल्हा परिषदेतील 17 संवर्गातील 754 जागांसाठी सध्या मित्रांनो भरती प्रक्रिया सुरू आहे. झालेल्या परीक्षेतील 9 संवर्गाचा निकाल काही दिवसांपूर्वी लागलेला आहे. त्यापैकी आरोग्य पर्यवेक्षकमधील 4 आणि विस्तार अधिकारी कृषीचा मित्रांनो ठिकाणी 1 अशा एकूण मित्रांनो 5 जणांना नियुक्तीचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले आहेत, अशी माहिती मित्रांनो प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नंतर बघा, जिल्हा परिषदेच्या परीक्षेसाठी 34,743 उमेदवारांनी अर्ज केले होते, मात्र त्यातील 30,578 उमेदवार परीक्षा देणार आहे. परीक्षा घेण्यासाठी शासनाकडून IBPS कंपनीची निवड केली आहे आणि मित्रांनो परीक्षेमध्ये ZPची यंत्रणा मदत करत आहे. 3 महिन्यांपासून जिल्ह्यात मित्रांनो विविध केंद्रावर परीक्षा सुरू आहे, मात्र अद्यापही ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि मित्रांनो आरोग्यसेविका अशा 3 संवर्गाच्या परीक्षा मित्रांनो झालेल्या नाही आहेत. 13 संवर्गाच्या परीक्षा झाल्या आहेत, त्यापैकी 9 संवर्गाचा मित्रांनो निकाल या ठिकाणी प्रसिद्ध झाला आहे. त्यातील 2 संवर्गाच्या उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करून 5 जणांना नियुक्तीचे आदेश दिले आहेत. तसेच निकाल लागलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी सुरू आहे. आचारसंहितेपूर्वी मित्रांनो त्यांना नियुक्तीचे पत्र देण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. भरती प्रक्रियेमध्ये 3 संवर्गाची परीक्षा झाली आहे. प्रशासनाकडूनही ठोस माहिती मिळत नसल्याने उमेदवार या ठिकाणी संभ्रमामध्ये आहे. आता विद्यार्थ्यांना एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर आरोग्यसेवक, ग्रामसेवक यांच्या ठिकाणी एक्झाम घ्यावी आणि लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करावं, हीच विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. कारण इतर पदांच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आदेश दिले जाते, नियुक्ती दिली जात आहे, पण मित्रांनो अजूनही ग्रामसेवक, आरोग्यसेविका आणि आरोग्यसेवक यांची एक्झाम झालेली नाही आहे, तर ती लवकरात लवकर घेण्यात यावी हीच विनंती केली जात आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.